Bharat Mata की जय! हर हर महादेव! Congratulations, everybody. Congratulations, everybody. Everyone completed all. Thank you, guys.
जगातील सर्व गिर्यारोहकांचा लाडका ट्रेक म्हणून एव्हरेस्ट बेस कॅम्प ओळखला जातो. तो सर्वांनाच आकर्षित करणारा, रौद्र, भीषण पण तितकाच नितांत सुंदर असलेला जगातील सर्वात धोकादायक ट्रेक शारीरिक, मानसिक तयारी आणि दृढ निश्चयाच्या जोरावर यशस्वीपणे सर करण्याचे काम कोपरगाव येथील सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर योगेश लाडे यांनी करत कोपरगावच्या शिरापेचात मानाचा तुरा रोवला आहे. डॉक्टर योगेश लाडे यांनी जागतिक सर्वोच्च शिखर असलेला एव्हरेस्ट शिखर बेस कॅम्प ट्रेक पूर्ण केल्याबद्दल शहरातील साईभक्त मंडळाचे सदस्य, सामाजिक कार्यकर्ते संजय काळे, विजय सांगळे, मारुती काटे, रवी मगर यांच्यासह पत्रकार सुनील ससाने, अनित दीक्षित, रवी वाघडकर, स्वप्नील कोपरे यांनी डॉक्टर योगेश लाडे यांचे कौतुक करत त्यांचा सत्कार केला आहे. जगातील सर्वात उंच शिखर असलेले एव्हरेस्ट शिखर हे नेपाळमधील जगातील सर्वात प्रसिद्ध आणि आव्हानात्मक ट्रेकिंग मार्गांपैकी एक आहे. बहुसंख्य गिर्यारोहक यांचे एव्हरेस्टच्या पायथ्याशी पोहोचण्याचे स्वप्न असते, इच्छा असते. हेच स्वप्न उराशी बाळगून डॉक्टर योगेश लाडे यांनी हा अत्यंत खडतर मानला जाणारा ट्रेक पूर्ण केला आहे. एव्हरेस्ट बेस कॅम्प समुद्रसपाटीपासून सतरा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव फूट पाच हजार तीनशे चौसष्ट मीटर उंचीवर आहे. यांनी हा एव्हरेस्ट शिखर बेस कॅम्प ट्रेक पाच हजार तीनशे चौसष्ट मीटर व सतरा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव फूट एवढे अंतर चालून पूर्ण केले. साधारणपणे हा तेरा ते चौदा दिवसात पूर्ण केला आहे. जसजसे आपण समुद्रसपाटीपासून उंच जातो तसतसे वातावरणातील प्राणवायूचे प्रमाण कमी होत जाते. त्यामुळे श्वसनाचा त्रास, डोकेदुखी, मळमळ यासारखा त्रास होतो. या सगळ्यांवर मात करून अशा सर्व खडतर समस्यांना पार करत हा ट्रेक त्यांनी पूर्ण केला. यासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून घेतलेली मेहनत व आपल्या जिद्द व चिकाटीच्या जोरावर हा ट्रेक पूर्ण करून डॉक्टर लाडे यांनी एव्हरेस्ट शिखर बेस कॅम्प ट्रेकवर तिरंगा फडकवत भारतासह कोपरगावचे नाव जागतिक स्तरावर पोहोचवले आहे. एव्हरेस्ट बेस कॅम्प ट्रेकमध्ये डॉक्टर योगेश लाडे यांनी त्यांना आलेले रोमांचक आणि स्मरणीय अनुभव सांगत मोबाईलमध्ये हरवून गेलेल्या तरुणाईला एक मोलाचा सल्ला दिला असून खेळ, ट्रेकिंग, सायकलिंग व व्यायामाचे महत्त्व सांगितले आहे. यावेळी संजय काळे यांनी डॉक्टर लाडे यांचे शब्द सुमनांनी गोड कौतुक केले आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
मी डॉक्टर योगेश लाडे आणि मला फार आनंद होतोय की गेल्या महिन्यात म्हणजे मार्च पंधरा मार्च दोन हजार पंचवीस ते तीस मार्च दोन हजार पंचवीस या पंधरा दिवसाच्या काळात मी यशस्वीरित्या एव्हरेस्ट बेस कॅम्पचा ट्रेक करू शकलो. आणि फार आनंद होतोय हे सांगण्यात की जगातला एक प्रसिद्ध आणि मोस्ट चॅलेंजिंग ट्रेकपैकी एक हा एक एव्हरेस्ट बेस कॅम्पचा एक ट्रेक आहे, जो साधारणतः एक सतरा हजार तीनशे फुटापर्यंत आपल्याला हा प्रवास असतो. आणि हा प्रवास सुरू होतो लुकलापासून. लुकला हे नेपाळमधलं एक one of the most dangerous आणि one of the most difficult airport एक मानलं जातं. लुकला हे जे गाव आहे हे फक्त एअरपोर्ट कनेक्टिव्हिटी ह्या या गावाला, म्हणजे तुम्हाला जर नेपाळवरनं काठमांडूवरनं तुम्हाला लुकलाला जायचं असेल तर तुम्हाला बाय रोड हा ऑप्शन नाही, तिथे रोड जातच नाही. जायचं असेल तर आयदर तुम्हाला बाय फ्लाईट जावं लागतं किंवा ट्रेक करत खालून सात ते आठ किलोमीटर सात ते आठ तासाचा ट्रेक करत तुम्हाला लुकलाला जायचं असतं. तर हा प्रवास लुकलाला चालू झाल्यानंतर मग स्टेप बाय स्टेप आम्ही साधारणतः दररोजचा एक दहा किलोमीटरचा टप्पा मजल दर मजल करत आणि हळूहळू ॲसेंड करत, म्हणजे तुम्हाला साधारणतः एका दहा हजार फीट ह्या हाईटवरून तुम्हाला चालू करायचं आहे. मग तुम्ही दररोज आठ नऊ किलोमीटरचा प्रवास करत तुम्ही साधारणतः ग्रॅज्युअल तुम्ही ते हाईट गेन करत जाता. साधारणतः पाचशे मीटर असेल, काही ठिकाणी आठशे मीटर असेल, असे साधारणतः ते टप्प्याटप्प्यात ते आपण हाईट गेन करत होतो. तर ते चॅलेंजिंग असं आहे की तुम्हाला हे जे लुकलापासून पुढचे जे गाव असतात, जसं फाकडिंग म्हणून असेल, पुढे नेमचे बाजार म्हणून असेल, त्याच्यानंतर फंगचुंग असेल, त्याच्यानंतर डेबुचे असेल, डेगबुचे असेल, नंतर पुढे त्याच्यानंतर लोबुचे आणि सगळ्यात शेवटचं जे आहे गोरक्षेप, हे वेगवेगळे गावं त्याच्यात कनेक्टिव्हिटी आहे. गोरक्षेप नंतर जो आहे तो एव्हरेस्ट बेस कॅम्प आहे. ही सगळी गावं ही सगळी गावं फक्त आणि फक्त चालतच जावं लागतात. तिथे जाण्यासाठी रोड हा ऑप्शन नाहीये. दोनच ऑप्शन आहेत, एक ते बाय हेलिकॉप्टर जायचंय किंवा चालत जायचंय.
आता तुम्ही हेलिकॉप्टरने सुद्धा डायरेक्टली जाऊ शकत नाही, कारण त्याचा प्रॉब्लेम असा की अल्टिट्यूड सिकनेस. एकदम तुम्ही सडनली सतरा हजार फीटवर गेला तर तुम्हाला अल्टिट्यूड सिकनेस होणार, माउंटन सिकनेस होणार आणि त्याच्यामुळे तुम्हाला डोकं दुखणार, सॅच्युरेशन कमी होणार, उलट्या होणार, त्रास होणार, पल्मनरी एडिमा आणि तुम्हाला परत खाली यायचं आहे. तर हे वेगवेगळे चॅलेंजेस त्याच्यामध्ये असतात. त्याच्यामुळे टप्प्याटप्प्यात तुम्हाला ग्रॅज्युअल हे चालतच जायचं आहे. आता साधारणतः लुकलापासून चालू केल्यानंतर फाकडिंग, फाकडिंगनंतर नेमचे बाजार, हे साधारणतः पंधरा हजार फीटवर आपल्याला तिथे नेऊन सोडतात. टप्प्याटप्प्यात गेल्यानंतर चॅलेंजेस असतात की तुम्हाला अल्टिट्यूड मॅनेज करायचं आहे, तुम्हाला स्ट्रेस मॅनेज करायचा आहे, फिजिकल स्ट्रेस मॅनेज करायचा आहे, मेंटल स्ट्रेस मॅनेज करायचा आहे आणि तुम्हाला जेवणाचे चॅलेंजेस आहेत, फूडचे चॅलेंजेस आहेत. हे सगळे चॅलेंजेस तुम्हाला पार करत तिथे जायचं असतं. दुसरं सगळ्यात मोठं टे इथलं चॅलेंजेस आहे ते म्हणजे टेम्परेचर. जसं जसं तुम्ही वर जाल तसं तसं टेम्परेचर तुम्हाला minus twenty minus twenty फाईव्हपर्यंत आमचं ड्रॉप झालं होतं. हे सगळे टेम्परेचर मॅनेज करणे, टेम्परेचरला चॅलेंज करणे किंवा टेम्परेचरसोबत कोपअप करणे, अल्टिट्यूडसोबत कोपअप करणे, ह्या सगळ्या वेगवेगळ्या चॅलेंजेस त्याच्यामध्ये आम्हाला फेस करता फेस करावं लागले. आम्ही सोळा जणांपैकी साधारणतः आठ ते दहा लोकांनी हा ट्रेक यशस्वीरित्या पूर्ण केला. अनफॉर्च्युनेटली जे काही सात आठ लोक होते त्यांना जस्ट because of mountain सिकनेसमुळे किंवा सॅच्युरेशन कमी झाल्यामुळे त्यांना परत यावं लागलं. आणि तिथे रेस्क्यू करण्यासाठी सुद्धा फक्त आणि फक्त हेलिकॉप्टर हाच एक ऑप्शन आहे. दुसरं ऑप्शन तिथे असं बाय ॲम्ब्युलन्स, बाय रोडने आपल्याला खाली नेता येत नाही. हे सगळे चॅलेंजेस त्याच्यामध्ये आहे. पण आनंदाची गोष्ट अशी की हे चॅलेंजेस सगळे पार पडून, सगळे अडथळे पार पडून आम्हाला हा ट्रेक यशस्वीरित्या पूर्ण करता आला. आणि या ट्रेकसाठी बाकी काही म्हणजे प्रिपरेशन वगैरे या सगळ्या गोष्टी असतातच. त्या सगळ्या प्रिपरेशन सुद्धा साधारणतः दोन ते तीन महिने अगोदर चालू होतात, ज्याच्यामध्ये मेनली कार्डिओ, तुमचे एक्सरसाइजेस असतील, हे सगळे करावे लागतात. तर माझा सल्ला किंवा माझं एक सजेशन असंच राहील, म्हणजे जे कोणी इच्छुक असतात या ट्रेकसाठी तर जरूर करा. एक लाईफ टाईम एक्सपिरियन्स आहे आणि मोस्ट चॅलेंजिंग एक्सपिरियन्स आहे. आणि हे सगळं करताना हिमालयाचं एवढं उत्कृष्ट तुम्हाला दर्शन घडतं इथे. एव्हरेस्ट बघितल्यानंतर असं वाटतं की म्हणजे जगातली सगळ्यात उंच शिखर जे आपण ऐकलंय, बघितलंय फक्त टीव्ही मध्ये, ते आपण प्रत्यक्ष समोर बघतोय. एव्हरेस्ट बेस कॅम्पला गेल्यानंतर काला पत्थर नावाचा अजून एक तिथे सतरा हजार चारशे मीटरवरती, सतरा हजार चारशे फीटवरती एक दुसरं एक पॉईंट आहे, जिथून तुम्हाला उत्तुंग हिमालय आणि उत्तुंग तुम्हाला एव्हरेस्ट तुमच्या डोळ्यासमोर दिसतो. हे एक्सपिरियन्स म्हणजे शब्दात वर-, वर्णन करण्यासारखे नाही आहेत, पण जर म्हणजे इच्छुक असाल तर नक्कीच हा ट्रेक करा आणि एक जीवनाचा एक वेगळा अनुभव, एक निसर्गाचा वेगळा अनुभव तुम्हाला या ट्रेकमध्ये नक्कीच मिळेल.
सर, आता जी सर्व.
अ, खरं तर हा एक अ, ज्याला आपण म्हणू की एक अ, एक वाईट परिस्थिती थोडीशी आहे मोबाईलमुळे झालेली, की ह्या मोबाईलमुळे आपण सांगितलं की चला cricket खेळा, तुम्ही टेबल टेनिस खेळा, तुम्ही बॅडमिंटन खेळा. आम्ही खेळतोय, आम्ही मोबाईलवर ह्या सगळ्या गोष्टी खेळतोय. या पिढीला ह्या सगळ्या गोष्टी मोबाईलवरच माहिती आहेत, पण त्यांना ऍक्च्युली म्हणजे आउटडोअर गेम्स असते हे त्यांना हा प्रकार काय माहितीच नाही. ज्यावेळी तुम्ही खरोखर निसर्गाच्या सानिध्यात जाल, ज्यावेळी तुम्ही खरोखर ते ग्राउंडवर जाल, ज्यावेळी ती माती तुमच्या पायाला लागेल, तुमच्या अंगाला लागेल, तुमच्या अ, कपड्यांना लागेल आणि ही जी माती तुम्हाला जी आनंद देईल तो आनंद हा मोबाईल गेम्स तुम्हाला नाही देऊ शकणार. आणि त्यामुळे नवीन पिढीला माझं सांगणं हेच राहील की जेवढं शक्य तेवढं मोबाईलचा कमीत कमी आणि योग्य तोच वापर करा. तुम्हाला शिक्षणासाठी असेल किंवा तुमच्या एज्युकेशनसाठी असेल, जो काय असेल तो वापर तिथपर्यंत ठीक आहे, पण त्याचा वापर तुम्हाला अति वापर करून तुमच्या खेळाच्यासाठी म्हणा किंवा तुमच्या अ, जे वाचनाची आवड आहे, ह्या ह्या तुम्हाला ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला अडथळा येता कामा नये, असंच मला ह्या नवीन पिढीला सांगता येईल. जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही ग्राउंडवर जा, सायकलिंग असेल, ट्रेकिंग असेल, तुमच्या अजून ज्या काही आवडीचे खेळ असेल तर तुम्ही खेळावेत असं मला नवीन पिढीला सांगणं आहे.
सर, एव्हरेस्ट चढताना कोणत्या?
एव्हरेस्ट चढताना मुख्यतः अडचण अ, सगळ्यात मोठी होती की अल्टिट्यूड सिकनेस. तो जो ती जी रेंज आहे, ती जे हाईट आहे, त्या हाईटला ऍडजस्ट करणं फार अवघड आहे, चॅलेंजिंग आहे. टेम्परेचर तुमचं मायनस टेन, मायनस फिफ्टीन आणि मायनस ट्वेंटीपर्यंत हळूहळू ग्रॅज्युअली कमी होतं. आणि याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे रात्री झोप न लागणे, वोमिटिंग होणे, हेडेक होणे, श्वास घ्यायला त्रास होणे, म्हणजे अक्षरशः काही अशा अ, शेवटी गोरक्षेप आणि लेबुचे ह्या ज्या ठिकाणी सतरा हजार अ, अ, फीटवर गेल्यानंतर रात्री झोप लागत नव्हती, अक्षरशः म्हणजे बसून राहावं लागायचं, इतका म्हणजे श्वास घ्यायला त्रास व्हायचा. पण हे सगळे चॅलेंजेस होते. पण अ, तेच आहे की अ, जे तिथले जे शेर्पा असतात, जे गाईड असतात, लोकल गाईड असतात, त्यांच्या सल्ल्याप्रमाणे जर राहिलं, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण सगळं जर फॉलो केलं तर हे सगळे चॅलेंजेस पार करता येतात.
दरवर्षी हिमालयातील सायकलिंग.
हो, अ, हिमालय सायकलिंग आत्तापर्यंत मी जी अ, अ, केलेलं आहे ते साधारणतः गुवाहाटीपासून तवांगपर्यंत, तवांग म्हणजे चायना बॉर्डर, आणि हे सुद्धा सेला पास नावाचं साधारणतः एक तेरा हजार पाचशे फीटवरती ते सेला पासवरनं अ, तवांग व्हॅलीकडे जाता येतं. आणि हा एक वेगळा एक्सपिरियन्स होता अ, अ, त्या सायकलिंगचा. साधारणतः गुवाहाटीपासून हे चालू झालं आणि नंतर मग अरुणाचल प्रदेश असं करत आम्ही तवांगला गेलो. याच्यामध्ये पूर्ण हिमालय ट्रेक, हिमालय पर्वतरांगा, त्याचे चढ उतार हे सगळे अनुभवायला मिळाले आणि हा एक वेगळा एक्सपिरियन्स होता सायकलिंगमधला.
आतापर्यंत हिमालयामध्ये?
अ, हिमालयामध्ये मी आतापर्यंत अ, फ्रेंडशिप पीक केलेलं आहे, चादर ट्रेक केलेलं आहे, त्याच्यानंतर अ, एव्हरेस्ट बेस कॅम्प केलं आहे, अ, मी स्पिटी व्हॅली केलं आहे आणि अजून एक छोटे मोठे साधारणतः एक सात आठ सात ते आठ ट्रेक माझे हिमालयामध्ये झालेले आहेत. आणि अ, त्याचप्रमाणे सह्याद्री ट्रेकचा सुद्धा मला आनंद घेता आला आहे. पण अ, तेच आहे की अ, हे सगळे ट्रेक करताना हिमालय ट्रेक्सचे चॅलेंजेस वेगळे आहेत, सह्याद्री ट्रेकचे चॅलेंजेस वेगळे आहेत, सायकलिंगचे चॅलेंजेस वेगळे आहेत. पण अ, हे सगळं करताना एक आनंद आणि एक अ, ज्याला आपण म्हणू की मजा येते की हे सगळं अनुभवायला वेगवेगळे अ, थ्रिल, एक ॲडव्हेंचर हे अनुभवताना एक नक्कीच मनाला सुखदायक असतं.
एव्हरेस्ट ट्रॅकिंग करताना जर समजा एखाद्या युवकाला वाटलं की आपल्याला निघायचं, तर त्याच्यासाठी कोणत्या प्रकारची काळजी या ठिकाणी घेता येईल त्याला?
सगळ्यात अगोदर तर मी असं सजेस्ट करेल की मनाची तयारी ही सगळ्यात महत्त्वाची आहे की मला हा अनुभव घ्यायचा आहे, मला एव्हरेस्टला जायचं आहे. मी जरी एव्हरेस्ट अगदी पूर्णपणे चढू शकत नसलो तरी ॲटलिस्ट मी बेस कॅम्पपर्यंत जाऊन एव्हरेस्ट दर्शन घेईल, ही तुमच्या मनाची तयारी पाहिजे. तुम्हाला शारीरिक तयार करण्यासाठी साधारणतः एक तीन महिन्याचा काळ सुद्धा पुरेसा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला साधारणतः एक पाच ते दहा किलोमीटर वॉकिंग असेल, पाच किलोमीटर धावणे असेल, पाच किलोची बॅग घेऊन तुम्हाला हे सगळं चालायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला प्राणायाम करायचा आहे, मेडिटेशन करायचं आहे की जेणेकरून तुम्हाला श्वास जे त्याला गती आहे ती तुम्हाला थोडीशी कंट्रोल करायची आहे. आणि साधारणतः सतरा हजार फीटवर गेल्यानंतर जे सॅच्युरेशन ड्रॉप होणार आहे, जवळजवळ सी लेवलला शंभर टक्के सॅच्युरेशन असेल तर त्या लेवलला साधारणतः पन्नास टक्के ऑक्सिजन लेवल कमी होणार आहे. आणि पन्नास टक्के ऑक्सिजन लेवल कमी होण्यासाठी तुम्हाला प्राणायाम, मेडिटेशन तुम्हाला फार मदत करते. तर ही सगळी तयारी साधारणतः तीन महिन्याची तयारी आहे आणि ही सगळी तयारी करावी आणि हे तयारी केल्यानंतर तुम्हाला एव्हरेस्ट बेस कॅम्प अगदी सहज शक्य आहे.
कोपरगाव हे खेळांचं शहर, खेळाडूंचं शहर. कोपरगावचा इतिहास आपण जर बघितला तर खो खो, व्हॉलीबॉल ही अशी नावाजलेली खेळ खेळणारे खेळाडू कोपरगाव तालुक्याने महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला दिले. देशाच्या टीममध्ये खेळणारे लोक आपल्याकडे आहेत. आज आपल्यासोबत आहे डॉक्टर लाडे, यांचा आम्ही आज सत्कार केला आहे. डॉक्टर योगेश लाडे यांनी mount everest हा जगातील सर्वात उंच शिखर, ज्याचं समुद्रसपाटीपासून उंची आहे आठ हजार तीनशे मीटर आणि त्याचा बेस कॅम्प जो आहे तो आहे पाच हजार चारशे मीटरवरती. हा बेस कॅम्प पाच हजार चारशे मीटरवरती जाणे एक मोठं संकटाचं काम आहे, एक धाडसाचं काम आहे. आणि हे काम करण्याकरता डॉक्टरांनी खूप कष्ट घेतलेली. मी डॉक्टरांचा जवळचा मित्र आहे आणि डॉक्टर गेली दहा वर्ष मी बघतोय त्यांच्याकडे, ते सायकल घेऊन रस्त्यावरती रेग्युलर फिरत असतात. त्यांची सायकलही एक एकदम अफलातून सायकल आहे आणि दी is the most म्हणजे सुंदर सायकलिस्ट आहेत ते. त्यांनी आतापर्यंत हजारो किलोमीटरची सायकलिंग केलेलं आहे. मुंबई ते पुणा, मुंबई ते गोवा, गोवा ते केरला, केरला ते तामिळनाडू असा त्यांनी हा जो प्रवास आहे सायकलीवरती केलेला आहे. असा हा माणूस कोपरगावच्या भाग्यात लाभलेला आहे. आणि हा त्यांनी बेस कॅम्प पर्यंतचा प्रवास, तिथे मायनस फोर्टी डिग्रीज पर्यंत टेम्परेचर आहे, अशा ठिकाणापर्यंत ते पोहोचलेत. आणि अशा ठिकाणापर्यंत पोहोचणारी लोक ही बोटावर मोजणारी इतकीच आहेत. आणि मला खरंच माझं मी सौभाग्य समजतो की अशा माणसाचं दर्शन घेण्यासाठी मला नशीब भेटलं आणि कोपरगाव तालुक्याला नव्हे, नगर जिल्ह्याला अभिमानाची बाब आहे की आपल्याकडे अशी स्पोर्ट्समन आहेत. मग मग मागच्याच वर्षी डॉक्टर सौभाग्यवती सुषमा आचारी या देखील आंतरराष्ट्रीय खेळाडू म्हणून, धावपटू म्हणून, नंतर पोहणं पोहण्यामध्ये त्यांनी अनेक मेडल्स मिळवले. असे खेळाडू आहेत आणि ह्या खेळाडूंना आपण स्पार्क दिला पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांचा सन्मान केला पाहिजे. याच एका उद्दिष्टाने आम्ही आज त्यांच्याकडे आलेलो होतो. आम्हाला खूप अभिमान वाटला मला की अशी धाडसी माणसं, अशी धाडसी खेळाडू आपल्या गावात आहेत.